जय मल्हार, जय मल्हार. दादासाहेब, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय मल्हार, जय बाळूमामा बोला. जय मल्हार. प्रेम दादा, जय मल्हार हो. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
बोला, सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा पटापट, कमेंट्स करा. जय बाळूमामा, जय मल्हार, जय मल्हार. जय बाळूमामा दादा, जय बाळूमामा. कपडे धुवायचं काम चाललंय. प्रेमसृष्टी दादा नमस्कार, बोला बोला. होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज वेळच भेटला नाही, टाइम झालाय, त्यामुळं कपडे धुतानाच लाईव्ह चालू आहे.
अरे मला माहित आहे.
काय नाही, कोकरांना खाद्य आणायला गेले. काल आणायला गेले होते, भरडायला टाकलं होतं, लाईट नव्हती रात्री, आता आणायला गेले खाद्य. कपडे धुवायचं काम चालू आहे, वाड्यावरच आवरले काम. लाईक करा सर्वांनी, चारच लाईक झालेत. काय झालं बाळा? शिमगा आला रे भाऊ, हरभरा चोरी चारत का? नाही नाही, गहू आणि मका बघा. लवकर चांगले होतात. काय चारलं? हरभरा आणि तुरीचा भुस्सा नाही ना आपल्याकडे, हरभरा नाही. दिलीप भाऊ, रामकृष्ण हरी. हे मका भरडा आणि गहू चारित्यात, पेंड चारितोय आम्ही. लवकर चांगले होत्यात, बरोबर आहे दादा. माझ्या लहान भाऊ दिलीप भाऊ, जय बाळूमामा. Like done. Dilip भाऊ, तुम्हाला गणपती भाऊंकडून जय बाळूमामा.
एवढं एकाच आहे का अजून येत नाही होत आहे. पाटील ताई नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी. जय बाळूमामा. कपडे धुवायचं काम चालले हो, लय टाइम झालाय, लाईक करा. होळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. पाटील ताई नमस्कार तुम्हाला. अजून बकरं सोडायचे, लय ऊन झाले आज बकरं सोडायला. येतो वहिनी, थोड्या काट्याची एन्जॉय करावे लागेल. शाळा लेट भरणार का? <laughs> शाळा लेट नाही, शाळा ह्या टायमाला भरती, पण आज आवरलंच नाही काम तर काय करता. शाळा ह्या टायमाला भरती, आज शाळा सुटायला जरा टाइम झालाय. कपडे धुते, कालचे कपडे धुवायचे राहिले होते. पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे इथं. आज शाळा सुटायला 10 वाजणार आहे, 9:30 वाजले असतील ना आता.
1200 1500 रुपये जण 500 मारल्या तर याला 200 आणि 300. काय ते तुमचं भरून
पहिले
सगळं सांगून.
बाबू.
काय? इथं त्या तिथे बोला माणसं. काय काम आहे? ते ना तुम्ही नाव काय?
6 नंबर लाईक डन. धन्यवाद सुंदरताई. रामकृष्ण हरी.
आलू लगेच आम्ही आलू लगेच तिथं थांब.
जय बाळू मामा, जय बाळू मामा.
नाव
हा, किती वेळ आहे इथं तुम्ही?
नाही, बरंच वेळ आली.
तुम्ही कुठे आहे?
इकडे येईल पोपट.
कोण कोण आहे?
पोपट आहे ना की?
पोपट खेमना.
तुम्ही नव्हते वावरात बसले की एक दिवस?
त्या आयराच्या का?
हा, तिच्या वावरात.
हा, त्याचा फोन आला होता बरं का मला.
हा हा.
तिथं आहे. हा, बरोबर आहे. तुम्ही त्या शेजारीचे का?
हा, आम्ही इकडे रोडच्या कडाला.
खात्यात कुठं रेले?
हं?
खाती नाही एवढं.
नाही खाती.
फार आणल्या का 5-10 मिनिटातच गोळा होत्या लय खाती. मम्मीचं बरं आहे ना?
हा.
ते गडी कुठे आहे दुसरा?
कोणता?
त्यो तुझ्या संग होता त्यो.
मग तिथली पोर पळून येईल ना.
हा, माहिती, पण आता कुठं आहे?
तू घरी आज वर गावात.
<laughs> बकर.
त्याची तिकडेच आहे.
हा,
हं.
मग आता काय तुमची सेपरेटच आहे ना?
हा, सेपरेट.
आणि
त्यांना
हा?
ते नाही
मगाशी म्हणलं चाललं तेव्हा.
मावशी आली आता का? मजा बघायला नाही कोण?
नंदाचं काय माहिती.
नाही ग.
नाही हो, नंदाचं आहे.
नाही नाही.
मग?
सासूबाईचे.
सासूबाईचं.
म्हणजे मावस सासूच.
हा हा, मग तेच म्हणते.
त्यांच्या मावशीच मुलगा.
चला, बाय सर्वांना.
मग आम्ही काय झालं, आम्ही तर वागणार काय त्यांनी.